मुंजवाड ते श्रीक्षेत्र कनाशी येथे जाणारी पहिली महानुभाव पंथाची पदयात्रा 2 जुलै 1987 यावर्षी ओंकार दादा बिडकर यांनी सुरू केली. प्रथम पदयात्रेस 15 ते 20 भावी पायी दिंडीला गेले. कालांतराने दिंडीमध्ये सामील होणाऱ्या भाविकांची संख्या वर्षानुवर्षी वाढत राहिली. आज ती संख्या 200 ते 250 भाविकांपर्यंत पोहोचली आहे. वर्षानुवर्ष अतिउत्साहाने काळानुसार नियोजनात बदल करून पदयात्रेत भाग घेणाऱ्यांची संख्या वाढत आहे. मुंजवाड ते श्रीक्षेत्र कनाशी प्रवासात महानुभाव पंथाचे अनेक भाविक सहभागी होतात. त्यानिमित्ताने अनेक तरुण मुले, महिला उपदेशी झाले, तसेच काही अनुसरलेत आणि त्यांनी आपल्या जन्माचे सार्थक केले. ओमकार दादा बिडकर दिवंगत झाल्यानंतर जयेश मुनी दादा गंगापूर निवास यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचे आयोजन करण्यात येते.
महिमा गोकुळ वसवलो कृष्णा, माया गावाचा महिमान गोकुळ वसविलो कृष्णा, माया गावाचा महिमा गोकुळ वसवलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गावा गावाचा महिमान गोकुळ वसविलो कृष्णा, गावा गावाचा महिमा गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा, गोकुळ वसविलो कृष्णा. दिनभर करा कामधंदा, गरीभर बाजार गोविंदा, दिनभर करा कामधंदा, गरीभर बाजार गोविंदा, दिनभर करा कामधंदा, गरीभर बाजार गोविंदा, दिनभर करा कामधंदा, गरीभर बाजार गोविंदा.
अरे श्री क्षेत्र मुंजवाड ते श्री क्षेत्र कनाशी पायी पदयात्रा काल उंबरखेड या ठिकाणी मुक्कामाला होती आणि आता पदयात्रेचं प्रस्थान होऊन अर्धा एक तास झालेला आहे. आता इथून पुढे पदयात्रा मेहुणबारे या ठिकाणी दुपारच्या अवसराला जात आहे आणि आज दसकेवाडीला मुक्काम आहे. दंडवत प्रणाम.